करगोटे
काय नाही रे बाबा.
ती काय म्हणते?
कोण?
ती नवीन पाखरू आलाय गावात, त्याच्या मायला काय लावलं रे तुम्ही?
हा,
मायला तिच्या तिच्या मागच लागत हो.
कुणाच्या मागे?
अरे ते नवीन पाखरू नाही का ते, काय काय नाव आहे त्याचं, काय म्हणते तरी त्याला?
सारिका.
हा सारिका.
ते रावल्या लागत आहे त्याच्या माग, मी नाही. त्याच्या माग लागू लागून मला पण त्याची सगळी जिंदगी गेली तर गेली, माझीही गेली त्या संग, त्याच्यासोबत राहून.
माझी तर तुम्ही झेंडच केली रे. हा
असं मित्रासोबत काय होतंय राव?
काय होतंय तुला कळत का काय? काय सांगा तुला मायला मी हा रात्री काय विचार येते, काय सांगा तुला.
प्रीती कुठे गेली ग?
अगं प्रीती मम्मी सोबत रानात गेली.
एवढी शांत शांत काय?
मी काय नाही ग.
हा, सांग ना काय झालं?
अगं तू गावातला राहुल्या नाही का ग?
हा,
तो लयच परेशान करतोय मला आणि नाही का सारखं पाखरू पाखरू म्हणून चिडवतोय आणि सारखं मागच आहे अगं.
मग काय झालं?
मी काय केलं माहितीये का त्याच, म्हणजे मी त्याला आधी हो बोलले की तू मला आवडतोस म्हणून, आणि मग नंतर मी ना मामाला त्याचं नाव सांगितलं.
मामाला सांगितलं ना त्याचं?
हा.
अगं तुला मारतात ना आता तुझे घरचे.
नाही, मला नाही मारणार, त्याला मारतीन आता घरचे आणि त्याला मारतीन मामा.
इथलंच काम करायचं का?
हा बांधावरलं ना.
तुझ्या बापाला पण कळत नाही का काम वगैरे, नुसतं घरी जाऊन बसते. तुझ्या बापन तुला सांगते फोन लावून काम कर, पण तिकडे
करावं लागते राव.
काय करावं लागते ते असलं पटतं का तुला?
हा, ते जाऊन दे ना अक्षय भाऊ.
बोल ना.
ती शहरातली पोरीच बाहेर कुठं लपडा असं तसं वाटतं बाबा मला.
कशाच?
ती माझी येते ना सपना.
कुठे रे? हो,
हा
मग पहिले सांगायला काय झालं?
आता मी काय सांगितलं ते माझ्या येईन ना माझ्या अंगावर भडकून रावल्या
कोणतं? ते रावल्याला जाऊ दे बाबा, ते लय येड भोकाच आहे ते.
आणि ते हे नाही का तो तो गावातला तो अक्षय,
हा, काय त्याचं?
हे अगं तो पण मला म्हणत होता त्या दिवशी तिथून आम्ही मंदिरात गेलतो पाया पडायला, तर तो तिथं आलता, तर तेव्हा तिथं तो मला म्हणत होता की तू मला आवडतीस असं तसं. आणि त्यांनी एकदा त्या राहुल्यापासून पण हे केलं, म्हणजे वा वाचवलं होतं, तो मला अडवीत होता. तर
तुझं आणि त्याचं कसं जमल ग मग?
म्हणजे
म्हणजे तू शहरातली, तो गावातला.
त्याला काय होतंय ग? तो मला म्हंटला की अं, की आवडतीस म्हणून, मग मी पण बोलले की त्याला तो पण आवडतो. आणि कसं आमच्या दोघांचं एकामेकावर प्रेम आहे. आणि काय शहरातलं म्हण किंवा तो खेडेगावात राहतो मी शहरात राहते म्हणून असं या गोष्टीमुळे त्याला थोडी ना मी हट करू शकते, सोडून देऊ शकते. तसं चांगलं आहे ग तो मनानी.
तसं नाही ग.
फक्त प्रॉब्लेम एवढा आहे तो गावात राहतोय, पण त्याचं एज्युकेशन वगैरे.
तिकडं
अरे तसलं कशाला असणार रे?
आपलं गावात नाही काय, रस्ते चांगले नाहीत, पाणी नाही, कधी फॅन असतो कधी लाईट नसती, रस्ता खराब आहे.
फॅन फॅन कोणता फॅन असतो आपल्या इकडं? आपल्या इकडे काहीच नाही योजना, काय पाणी नाही, लाईटी नाही, कवई जातीन कवई येते भावा.
ये येशीतली पोरगी ऍडजस्ट करा ना, होईन का तुला?
बघ भावा, प्रेम करणारे माणूस ना कधी काय पण करू शकतो, शेतातले काम पण करू शकतो, काय पण करू शकतो. प्रेम मग तुला काय वाटतं असं?
एवढं प्रेम करते तुझ्यावर? मला नाही वाटत ऍडजस्ट करेन म्हणून एवढं
मला असलं मला असलं नाही आवडत भाई, तू तसलं बोलायला लागलं मला. तुला वाटत असेल वेगळं, तुला तू काही पण सोचायला लागली. शहरातलं कोणी असेल आणि तसं तुझ्या जर शहरात जर असतं ना भावा, तर त्याने मला हो म्हणलं असतं का?
काय माझं मला तर वाटतंय बाबा बाहेर चालू असून ते तिकडं.
झालं वाटतंय इथं उठून काम आहे आता, चल.
चल.
चल जाऊ बाबा.
काय ग, तो खेड्यागावामध्ये राहतोय, पुन्हा नंतर त्याला ते क- शेतामध्ये काम करणं काय तुला जमल का पण त्याच्यासोबत राहणं?
अगं त्यात काय एवढं ग, शेतातलं आहे म्हणून अं, मी काय त्याच्यावर प्रेम करायचं बंद करू का? नाही यार, शेतातलं आणि अं, किंवा मी घरात बसून काम करते असं वगैरे काही नसतं. त्याच्यामुळे तू गपचीप बस.
हा,
शहरातलं आणि गावातलं तू गप्पा.
हो का?
मग त्याचं कायच खरं नाही रावल्या ती.
ठीक आहे ठीक आहे. असं आहे होय.
हम्म.
बरं बरं चालतंय चालतंय. पण तुझ्या हाताला काय करून घेतलंस?
त्याच्यामुळं झाले ना,
काय त्याच्यामुळं
तुटले ते अक्षाने तोडले दोन्ही हात माझे त्या संग राहू राहून. मॅटर मध्ये नाही झालं का माग?
काय केलं होतंस तू असं?
मी कुठं काय केले त्या करणे रावल्या संग राहू राहून झालंय माझं सगळं असलं.
करणी आहे का रावले?
रावल्या करण्या ते नाही, ते करण्या दुसरं जाई, ते अक्षय संग राहते करण्या.
असं आहे.
काय ग तू असं काय बोलती? तो रानामध्ये शेतामध्ये काम कष्ट करतोय म्हणून मी त्याच्यावर प्रेम म्हणजे करू नको का असं तुला वाटतंय का? आणि काय ग शेतातलं किंवा घरातलं किंवा तो गावामध्ये राहतोय मी शहरामध्ये राहते म्हणून आमचं म्हणजे होऊ शकत नाही, एकामेकावर प्रेम करू शकत नाही असं थोडीच आहे ना ग.
तसं नाही ग.
तसं नाही म्हणजे हे बघ, तो गावातला आहे आणि मी शहरातली म्हणून काय डिफरन्स वगैरे काय नाही. तो माणूसच आहे ना, तो पण कष्टच करतोय ना.
होय.
हम्म.
मायला मी गावात असा हँडसम वाटतो का?
मग
मग मायला माई पोरगी काऊन पटत नाही?
अरे तुला पोरगी पटायचा विषय नाही ना रे, ते रावल्या त्याच्या मागे लागते, ते अक्षाची चालू आहे अजून, तुला काय पटणार आहे? आपण दुसरी बघू ना मग टेंड्यामध्ये गावामध्ये.
मायला काय माय मायला एवढं पिऊ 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 पुन्हा शरीराची वाट लागून जाईल ना माझी.
हा, पिऊ नको ना मग तू, तुला कोण म्हणते पिऊ म्हणून?
बघवा आता तूच.
मी काय बघ
मायला अक्षय कुठं गेलं काय माहित.
अरे
बुवा कुठं गेलता बाबा तू?
तिकडे गेलतो बाबा, थोडं काम होतं.
काय काम होत तिकडं?
ते गेलतो शेतातून जाऊन आलोय आता.
काय शेत?
ते गेलतो बाबा थोडं पा वडिलांनी काम सांगितलं होतं त्याच्यामुळे गेलतो.
असं का?
हम्म. काय चाललंय मग तुझं?
बरं.
बरं आहे का?
हा.
हम्म. कुठं जायचं आज?
कुठं जायचं?
जाऊ दे, कुठं नाही जायचं आज, ऐक ना माझं.
बोल ना.
सारिकाला बोललो बरं का मी, हा
हा.
तुम्हाला आवडतीस म्हणून हा.
हा.
त्यांनी काय म्हण.
मला असं समजलं होतं की तुला पण बॉयफ्रेंड आहे.
नाही ग, तसं काही नाही. आम्ही शेतामध्ये काम करणारे आमचं
हम्म, शेतामध्ये काम करणारे कस काय नाही असतं, खरं सांग आहे का?
नाही, खरंच नाही. माझ्या घरच्यांना कळाल्यावर मला घरचे किती मारते, माझी शाळा बंद करते, लग्न लावून देते.
हम्म,
त्यापेक्षा मग नाही, तसं काहीच नाही माझं.
एवढं खतरनाक आहे घरचे?
हो बाई.
बापरे, माझंच कसं होईल काय माहिती आता. मी तर अं, केलंय स्टार्ट, पण याचा काय होईल.
बघू आता.
हा काय बघू मायला त्या दोस्ताला, त्या दोस्ताची एका दोस्ताला गर्लफ्रेंड पटिली.
मी काय बघू?
हा
कुठे नाही ना, नाही पटली ना.
हा, ते गावातलं पाखरू कोणाचं आहे मग?
ते गावातलं त्याचं नाही, ते रावल्याचं नाही.
असं आहे होय.
हा, रावल्याच्या माग आम्ही लागत, रावल्याने मी त्याच्या माग लागत होतो, त्या पाखरू माग.
हा, मग तू हा, मग तुझं तू त्या पाखरूच्या माग लागलास ना?
आर मी नाही लागलो, ते रावल्या लागत होता, मी रावल्या संग होतो.
हा, असं कसं पाखरू आहे ते?
अरे ते ते पाखरू लई वेगळं जाई. ते त्या मामाला सांगितलं, आम मी नाही का आम्हा दोघाला दोन तीनदा आणले त्या अक्षानी, त्याच्या मामानी दोन तीनदा आणले आम्हाला.
कोणाची तू
अरे ती फिरती नाही का रे आपल्या गावातली फिरती, हा त्यांच्या घरी आलेली पाहुणी ती.
कोणची ती होय? हा, असं सांग ना मग.
मग
तो अक्षय चांगला आहे ना ग मुलगा,
हो, चांगलं आहे.
म्हणजे बघ ना सगळ्याला मदत वगैरे करत राहतो, स्वभाव ते भारी ना ग त्याचा,
हो, खरं चांगलं आहे, साधा भोळा आहे, चांगलं आहे.
म्हणूनच मला लय आवडतो तो.
हो का?
हम्म.
नाही, चांगला आहे तो.
मला वाटलं ती दुसरी फिरती तिची मैत्रीण नव्हती का?
ती नाही रे, ती दुसरी जाई त्या पुण्या पुण्यामध्ये राहते नाही का ते, त्यांच्या मामा ते तिकडं, ती ती त्यांची पोरगी.
हा, आपण हे पुण्याचं पाखरू काय?
हा मग तुला काय वाटतंय?
आईच्या गावात मला वाटलं खेड्यातच पाखरू आहे.
खेड्याचं पाखरू काय आला ते रावल्या नाही ना इतकं
काय तिची लचक आहे, काय तिची कंबर आहे, मला कसं तरी गद गदच होत.
बघायचं काय मग अजून? <laughs> ए, ए, मला काम कर.
अरे
मला तू हे
तू पण काय त्या रावल्याहून येडा बिडा झाला काय?
अरे काय बघाव तिला, ती समोरून येते.
पागल बिगल झालास की तू?
अरे तसं काय नाही रे.
मग
अरे तसं काय नाही.
काय म्हणली मी?
हो म्हणली.
काय पण दोन दोन काय?
अरे पाय रे, असे पाय दर्शन घेऊन तिची माहित अशी भारी दिसती ना.
मग असं सांग ना. कोण रे?
तिचे ती ती फिरती संघ होती ती
हा, मग तीच आहे ना. अरे पीरती संग नव्हती का ती?
शिकली काय?
शीतली नाही, सारिका.
हा वे
हा, ते शीतली खेंबडी, शीतलीला काय बघतो त्याला?
शेंबूड तर येतय तिच्या,
मग
म्हणली
मग
आता काय करायचं?
आता काय करायचं म्हणजे? हो म्हणली आपल्याला काय ताण घ्यायचं आता. ते रावले नाही का रावले, ते लईच त्याच्या मागे लागले बरं.
हा काय
पण ती ठीकठाक दिसती राव.
मग त्या हे ना.
काय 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 हसतोस
मग घे ना त्या मग त्या
काय?
जुळून देऊ का तुझं त्याच?
नका तू तू जुळून घे तुझं.
मग मी मी नाही घेणार रे.
हम्म रा रावल्याला सांग बा, रावल्या जुईला असतो आपण
रावल्या रावल्या नाही येत आता या असल्या मॅटर मध्ये. ते पाखरूच्या माग लागत आहे ते नुसतं.
असं आहे भाई.
मग
ठीक आहे ठीक आहे, मग चालतंय.
करायचं मग आता?
त्याचं बघून घ्यावं लागेल काहीतरी.
बघायचं
बघू आपण ते पुढून, म्हणजे ते येणारच आपल्याकडे ते आता पुढून बघून घेऊ त्याच्याकडे.
बघू.
ते कसं आहे माहिती का, लय दिवस झाले ते सारिकाला लय परेशान करायला लागले ते.
हा करायला लागलं का?
हा.
छोटा भाऊ, ते फुलपाखरू नाही का रे, पाखर पाखर म्हणत होतो आपण, ते राव रावल्या माग लागलं होतं ते.
हा बोल ना. हा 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 ते हा कसं काय
हा, ते मला तर वाटतंय ते अक्षाचं त्यांचं काहीतरी चालू आहे बा.
तुला कोण म्हणलं?
खरंच ना यार, ते लई म्हणजे एवढं क्लोज आहेत ना, ते लई क्लोज राहतात. आम्ही त्या दिवशी पण मंदिरामध्ये काय गेलतो रावल्या आणि मी, तेव्हा पण त्यांना असं जवळ जवळ बोलताना बघितलं आम्ही. खरं सांगतो तुला,
गावातलं मंदिर का बाहेरचं मंदिर?
गावातलं आपलं.
विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात
मग
असं आहे होय. मग याच्या पुढे काय करायचं त्यांचं?
आता करायचं काय नाही आता त्यांचं, फक्त अक्षाला एवढं मारायचं ना, मोकार मारायचं.
मी काय म्हणतो तुला, माझं कसं आहे, लय दिवस झाले हात मोकळे आहेत रे, तर मी लय मारेन.
हा, मार हाणायचं त्या मारायचं जण.
मेरा तर माझ्या जिम्मेदार नाही.
होऊ दे काय होईल ते बघून घेऊ आपण.
मग बघ गेम वाजायचा का?
चल. हा, मग वाजायचं त्या जण.
वाजू का गेम? त्याच्या यायचं चला निघायचं.
हो,
पण ते कधी भेटन याचा पत्ता तर लावा लागेल ना भावड्या.
ते मला वाटतंय ह्या टायमाला शेतात असं वाटतंय रे.
ते शेतातून येत काय
अरे ते बघ चाललंय चाललंय.
ते काय ते?
हा हा, मी काय म्हणतोय, आपण ते तिकडे बसू भाव, छोट्या भाव.
हा तिकडं
हा सकाळी काय बसलो होतो तिकडे बसू आपण.
कट्ट्यावर ना, त्यांना असं वाटू द्यायचं नाही की आपण त्या पाखरूवर झुरतो,
हा तिथं मजा येते बसायची. नाही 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 असं नाही वाटत
कळलं? त्याचा तर गेम मी वाजणार.
लगेच भावा चल
पण ते पाखरू शहरातलं आहे रे.
राहू दे ना मग शहरातलं.
मी मी तुला माहित आहे
चल ना मग त्यासाठी मी काय म्हणून हे असलं म्हणून राहिलोय मग.
माझं झालं की मग हा तुझं बी. हा चल निघायचं
चल हो निघून काय मग.
लगेच लगेच लगेच. ऐक हा चल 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 तू चल.
अरे दमन दमन दमन.
हा
करणे गाव
बोल.
हे दोन छोटा आपल्या वाघाने खाऊन पाहायला
काय
काहीतरी करावं लागणार असं वाटायला लागलं.
काय तरी म्हणणार इकडे जायला लागले. काय गुरु काय गुरु
ए छोट्या भावा ती तिकडे बघ ना, ते ऍक्शन ते आलेत बघ.
अक्षय आलाय वय,
मग हाणायचं जाता त्याला.
गेमच वाजेना. ओ त्याला समजलंस का?
चल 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 जाऊ दे बरं आले चल ना.
ए अरे मी काय बोलतोय तुला, त्याला समजून सांगितलंय ना
काय सांगितलं ना
मी कोण आहे
ते नाही सांगितलं ना अजून.
कसा रे.
अरे सांगायचं नाही पहिले आपण त्याला डायरेक्ट तिथे जाऊ ना आपण त्या हा मारायचंय त्याला, आपल्याला सांगायचं नाही काय.
चल चल. अरे माझ लागता
काय
हे पाखरू माझं,
ए ए तोड तोड कॉलर सोड.
ए सोड ए, सोड सोड
कोणतं पाखरू?
हे पाखरू माझं आहे,
ए सोड रे.
कोणतं पाखरू?
ते गावात आलेलं पाखरू.
कोणतं गावात आलेलं पाखरू?
ए सारिका
कॉलर सर मला तसं काही सांगू
हम्म
कॉलर सर होता
लय मारीन.
मोठे आहे नंतर सांगितलं नाही म्हणशील बरं का.
चल कोण छोट्या, चल चल.
ए सोड कॉलर सोड कॉलर.
ए ए सोड सोड
लय मारीन.
सांगितलं नाही
सोड
मोठे सांगितलं नाही.
ए याला गपचूप सांग. ए याला सांग.
अरे ते अक्षण ते गोटे भाटणे का खेळायला लागलेत?
सोड म्हणणार गोट्याला
ए, सोडणारी.
लय मारीन रे मी याला.
उगं काय हे करायला लागले ते.
ए सोड ए, सोड.
अरे काय झालंय, का भांडण करताय?
ए लय मारीन. काय चल चल
शांत बस, सोड चल.
येच का तू?
अंकिता तू जा तिकडे.
येच चल.
ए गोट्या सांग बर का याला नीट इज्जतीत सांग, नाही तर बघ मग हा.
हा
ए छोट्या भावा,
माझ्या इकडं चल सोड त्याची कॉलर,
मला धमकी,
सोड छोट्या भावा, सोड.
त्याची कॉलर कॉलर सोड, नाही तर मी माझ्या मामाला नाव सांगन, तुला सांगते मी.
सोड ना,
ए चल रे छोट्या भावा, त्या मावले हाणते,
मामाची धमकी द्यायला लागली.
ते टाकल्यावर ते चार केस आहेत ना ते ए,
मावले हाणते रे, चल.
सोड ना.
सोड त्याला, मी तुला सांगते.
ए,
ए गोट्या सांगणार याला सोड म्हणून
ए सोडून दे ना, चल ना.
लय मारीन रे.
काय भांडण कर. ए ऐक इकडे बघ, नाही तर मी ना मामाला नाव सांगन, मग तुझी काय खैर नाही. त्याचं सोड कॉलर,
ए छोट्या
जाय तो मामा
कॉलर सोड
भावा, आई त्या मामाला मारते बरं का, त्या दिवशी रावल्यानं मला लय हाणले.
सोड.
चल चल सोड सोड सोड.
गोट्या सांगणार त्याला सोडायला, भांडण
अंकिता तू
ए सोडून दे ना, चल ना.
काय करताय? ए सोडणार आहे त्याला.
लय मारीन ना, जाय तू.
नाही. ए तुला सांगितलं मी, तुला नीट सांगते इज्जतीत, त्याचं कॉलर सोड आताची आता सोड, नाही तर माझ्या इतकं वाईट कोणी नसणार आहे.
अरे हिरो
आणि जर तू त्याचं कॉलर नाही ना सोडलं तर बघा मी माझ्या मामाला नाव सांगन.
ए स्टॉप.
गोट्या सांगणार याला सोडायला, ए सोडणार आहे
ए ए
सोडून दे ना, ए सोडून दे ना,
तुला सांग,
तुला सांगते मी, त्याची कॉलर सोड, नाही तर बघ मग माझ्या इतकं वाईट कुणी नाही. सोड त्याची कॉलर.
तुला एवढा काय त्रास होतोय?
सारिका तू जाय तू.
त्रास होतोय काय म्हणजे तुला काय करायचं? सोड तू त्याची कॉलर.
ए सोडून दे ना
हे बघ
मी नाही सोडणार, मी नाही सोडणार हा.
रे, छोट्या भावा सोडून दे ना.
लय मारीन याला. बघा.
तू कॉलर सोड, नाहीतर ह्याला सांगा, नाहीतर मी मामाला नाव सांग ना.
ए सोडे, तसं नको बोलू मला. सोड बरं काय, पुन्हा सांगितलं नाही
ए ए छोट्या,
हा
म्हणशील तू.
ए छोट्या माझा ऐक ना, मामा त्या दिवशी आम्हाला लय हाणले रावल्यानं मला, सोडून दे त्याला, चल. अरे सोड ना, ऐक ना, ऐक ना भावा, सोडून दे ना, सोडून दे ना.
ए चल बाय.
ए सोडून दे, चल चल चल.
सोड. नॉनसेन्स. काय रे, कशामुळे भांडणं करत होतात तुम्ही जण?
ते वाटण ते आले होते अंगावर,
होय,
ते आमच्या अंगावर येत होते.
एवढी कशा भांडणं करायला लागला तू? तुला सांगता येत नाही का याला समजून?
ते अंगावर आले ते आम्ही काय समजून सांगणार आहे त्याला?
हे तर आहे तर आहेच.
अगं ते तेच आमच्या अंगावर आलते, संबंध नाही.
काय अगं तेच तेच, काय गरज होती भांडणं करायची? होती का तुझी पण?
अगं जाऊ दे ना,
जाऊन दे बरं, तुम्ही जातो मी.
गेलं बघ निघून. तुझे मित्र ना सगळे असेच आहेत, तूच त्यांना शिकवतोस.
असू दे.
काय बोलायचं म्हटलं की लगेच निघून जातात.
अगं अगं आमची काही चुकी नाही, तेच आमच्या अंगावर आले.
पण झालं तर नेमकं काय तुमचं?
म्हणजे ते रावले ते नाही का,
हम्म
ते त्याचे मित्र आले ते आमच्या गावातले होते ते.
अच्छा हा,
हा ते म्हणत होते की फुलपाखरू फुलपाखरू म्हणून तुला, मला माहित नाही तुला असं का म्हणून बोलले.
काय म्हणत होते? अच्छा म्हणून तुला राग आला का?
हा
बरं ते म्हणू दे ना मला काय पण, तुला काय राग आला? तू डायरेक्ट त्यांच्याशी भांडण खेळायला लगे.
अगं पण मला सहन होत नाही असं,
तुला काय एवढं होतं ते मला काय पण बोलतायत ती?
मला सहन होत नाही तुला काही पण बोललं.
हा का, कधीपासून?
तेव्हा तुझ्या प- तुझ्यावर प्रेम झालं तेव्हा.
हो का? वाकडा भांडणं करत जाऊ नको रे.
अगं ते माझ्या अंगावर आले होते ते त्याच्यामुळे.
मी आहे तो मी आहे तोपर्यंत तर नको करू भांडणं गावामध्ये.
अगं पण ते विनाकारण माझ्या अंगावर आलते ना.
मला नाही आवडत भांडणं खेळायला, तुला माहिती आहे ना.
अगं मग आमची काही चुकीच नाही त्याची, ते आले होते आमच्या अंगावर.
मग बरं ठीक आहे, जाऊ दे इकडं. तर उद्याच्याला मी आणि ऋतू जाणार आहेत आम्ही देवीच्या मंदिरामध्ये तिकडे, हा गडीच्या मंदिरामध्ये.
ते आपल्या गडीच्या. बर,
तर ये मग तिकडे, दोघीच आहेत आम्ही.
चालतं
आणि पप्पा मम्मी तर काय आता ते येतो बोलले तिकडून, तर त्यांना यायला अजून चार पाच दिवस बाकी आहेत, तर मग मी तिकडे येते, तू तिकडे उद्या जाऊ.
चालतंय. कोणी कोणी चाललं तुम्ही?
मी आणि ऋतू.
अं, माझा नंबर घे, मला सकाळी जाताना.
यार त्या दिवशीच नंबर घेतलाय ना रे,
हाव, लक्षात राहिलं नाही.
एवढं लक्षात नाही तुझ्या?
पण तुम्हाला सोडायला तुमचे मामा असतील ना सोबत?
नाहीये, आम्ही चाललोय, कारण की त्या दिवशी मामा पण आणि मामी पण कोणीच घरी नाहीये. आणि ही आहे का आपली प्रीती, ती गावाला गेली तिकडे त्यांना घेऊन, तर मग त्याच्यामुळे कोणीच नाही, तर आम्ही तिकडे जाणार आहे, तर तू ये मग, ठीक आहे.
चालेल.
तर आम्ही तिकडे चाललोय, तर उद्याच्याला तू यायचं. जर तू मला तिथं नाही दिसलास तर मी तुला जिंदगीत बोलणार नाही, समजलं?
अगे अगे येतो ना, माझ्यावर विश्वास नाही का तुझा?
बघू ना, तू ये मग समजेल मला.
येतो काही
चला इकडं.
इकडं का?
हा.